विजयानंद, क्या चालू है? खाना कैसा है?
Yes sir.
Rokade Patil, जेवण कसं काय?
ओके.
मामा?
ओके.
व्यवस्थित आहे ना?
Okay okay.
काय म्हणतो जेवण व्यवस्थित आहे का?
एकच नंबर, एकच नंबर.
काय जेवायला?
भोपळ्याची भाजी.
बेकलंय भोपळ्याचं.
भोपळाच आहे ना?
भोपळा. भुजबळ साहेब,
जेवायला.
जेवण व्यवस्थित चालू आहे ना? लय भारी चांगलं केलं बरं आहे ना इकडे टाकून. मेवण्याला बोलवायचं का?
जेवण एकदम मस्त आहे.
3 महिने विषय नका करू मेवण्याचा आता.
मला
काय खाणे में मस्त आहे सब. काय बाबा, उद्या करू कोंबडा आता शनिवारचं. दोघं जोडीने इकडे बी जोडीनच आहे ना. गेल्यावर परत बसू नका आता. गणेश, थोडं राहिलं आपलं आहे ना, महिना भरत आला आहे ना.
एक नंबर.